नमस्कार, मी राणी कासलीवाल, A T V न्यूजमध्ये आपले स्वागत. विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचे सुपुत्र डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी अखेर भाजपाचा रस्ता धरला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आहे. ज्येष्ठ काँग्रेस नेते आणि विधानसभेतील विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचे सुपुत्र डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या बहुचर्चित भाजप प्रवेशाबाबत विविध चर्चांना उधाण आले होते. अखेर मंगळवारी डॉक्टर सुजय विखे यांनी मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये प्रवेश केला आहे. दरम्यान आघाडीच्या वाटपात राष्ट्रवादीच्या वाट्याला असलेली नगरची जागा काँग्रेसला मिळेल असे गृहीत धरून डॉक्टर विखेंनी मोर्चेबांधणी चालवली होती, परंतु राष्ट्रवादीने ही जागा सोडण्यास स्पष्ट नकार दिला. त्यामुळे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे चिन्ह घेऊन निवडणूक लढवण्याची तयारी दाखवली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थानिक आणि राज्य पातळीवरील काही मोजक्या नेत्यांनीही पक्षाने सुजय यांना उमेदवारी द्यावी अशी गळ पक्षप्रमुखांना तसेच श्रेष्ठींना घातली, परंतु श्रेष्ठींनी सुजय विखे यांना उमेदवारी देण्यास नकारात्मकता दर्शवली. त्यामुळे संतापलेल्या डॉक्टर सुजय विखे यांनी मुंबईत राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांची भेट घेऊन मी आता तुमच्या पक्षाची उमेदवारी करणार नसल्याचे स्पष्ट केले होते. डॉक्टर सुजय विखे हे मंगळवारी मुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याचे पक्के झाले होते. या पार्श्वभूमीवर डॉक्टर विखेंचे तब्बल पाच हजार समर्थक मुंबईत दाखल झाले होते. यावेळी दादा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा कार्यकर्त्यांनी दिल्या. दरम्यान मुंबईत गरवारे क्लबमध्ये डॉक्टर विखे यांनी भाजपात प्रवेश केला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, नगरचे पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे, आमदार मोनिका राजळे, प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, शिवाजी कर्डिले, भानुदास बेरड आदींसह मोठ्या संख्येने नेते मंडळी उपस्थित होते. Bureau report, A T V news, Ahmednagar.